7,000 रुपयांची लाच स्वीकारताना ग्रामसेवकासह शिपायाला अँटी करप्शन ब्युरोनं रंगे हात पकडला आहे.
गावठाण प्रमाणपत्र देण्यासाठी 7,000 रुपयांची लाच स्वीकारताना ग्रामसेवक आणि शिपायास अँटी करप्शन ब्युरोनं रंगेहात जाळ्यात पकडला आहे. या प्रकरणातील खाजगी इसम मात्र पळून गेला आहे. संतोष नागनाथ वाघ वय 37 राहणार मोहोळ असं ग्रामसेवकाचं नाव असून परशुराम रवींद्र पाटोळे वय 35 राहणार चिंचोलेकाठी असं शिपायाचं नाव आहे. लाच प्रकरणातील सुधीर लांडगे हा पळून जाण्यात यशस्वी झाला. लाचखोरीचा पर्दाफाश करण्यासाठी पुणे अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक शीतल जानवे खराडे यांचं मार्गदर्शन लाभलं. या पथकात सोलापूर विभागाचे उपअधीक्षक गणेश कुंभार, हवालदार श्रीशकुमार सोनवणे, श्रीराम घुगे, राजू पवार, राहुल गायकवाड आदींचा सहभाग होता.